प्रत्येकाने 1-1 हजार रुपये म्हणजे आम्ही कलेक्शन करून फॉर्म भरून ते पवन वानखेडे सरांना दिले होते.
तरी माझ्या काहीच नाही, तरी पण माझ्या नावाने इन्कम टॅक्स दाखवत आहे, तर त्यामुळे मी अपात्र झालेली आहे.
पवन सरांनी दिवाळीमध्ये महिलांकडून पैसे गोळा करून फोनपे मारून सर्वात आधी पैसे द्या, त्याच्यानंतर तुम्हाला किराणा मिळणार असं सांगून आमच्याकडून फोनपेवर पैसे पाठवले आम्ही आणि आम्हाला किराणा काही दिला नाही.
वणी झरी मारेगाव तालुक्यातील महिलांना गाव माझा उद्योग फाउंडेशन नागपूरच्या वतीनं या ठिकाणी 1000 रुपये प्रति सभासद करून तुम्हाला शासनाच्या सवलतीच्या दरात या ठिकाणी जमिनी उपलब्ध करून त्यावर उद्योग उभारला जाईल आणि रोजगाराची निर्मिती करण्यात येईल असं श्री पवन बनसोड अध्यक्ष पवन वानखेडे गाव माझा उद्योग फाउंडेशन यांनी माहिती पत्रकाद्वारा महिलांना खरं वाटेल, खरंच आमच्या जीवनात बदल होईल असं करून 2022मध्ये यांच्याकडनं 1000 रुपयाचं सभासदत्व घेण्यात आलं. परंतु आज 3 वर्षाचा कालावधी लोटला तरी या ठिकाणी कुठलाही रोजगार या सुरू झालेला नाही. आणि वारंवार महिला जेव्हा वानखेडे यांना चौकशी करतात तर आमच्या उद्योगाचं रोजगाराचं काय झालं, ते आता सुरू होणार आहे, मग सुरू होणार आहे. यामुळे या महिलांनी आज सविता जंगले यांनी व इतर महिला अशा 5000च्या वर वणी झरी मारेगावमध्ये महिला त्यांनी तक्रार केलेली आहे आणि ते तक्रार घेऊन माझ्याकडे आले. मी हा आर्थिक फसवणुकीचा प्रकार असल्यामुळे माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं. आत्ता त्यांनी सांगितलं की आपण SDOPकडे या ठिकाणी या प्रकरणाचा वर्ग करू. मी या महिलांची जे फसवणूक झाली आणि अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना कदापि माफ करण्यासारखं कारण नाही. आम्ही इथंच नव्हे तर राज्य सरकारच्या मंत्र्यांकडे सुद्धा तक्रार करून या महिलांचे 1000 रुपये कसे परत येतील एक, दुसरं या महिलांच्या सभासद झाल्यानंतर यांच्या नावाने कर्ज काढलं, इन्कम टॅक्स भरलं, त्याच्यामुळे या गरीब गरजू महिला लाडकी बहीण योजनेसारख्या महत्त्वपूर्ण योजनेपासून वंचित झाला. जेव्हा समजलं की त्यांच्या नावाने इन्कम टॅक्स आहे, जेव्हा की यांना माहीत नाही की इन्कम टॅक्स इन्कमच नाही तर इन्कम टॅक्स कशाचं भरणार, परंतु या गाव माझा उद्योग फाउंडेशननं यांच्या नावावर लोन उचलून यांना ITR भरून त्याच्यातसुद्धा फसवलेला आहे. म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही जोपर्यंत या वानखेडेला धडा शिकवून या लोकांचा जो काही पैसा आहे परत मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही.
आम्ही 3 ते 4 वर्ष झाले या गोष्टीला. गाव माझा उद्योग फाउंडेशन आहे, त्या निमित्तानं आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन म्हणजे 1 CC तिला 20 गावं वाटप केले होते. प्रत्येकाने 1-1 हजार रुपये म्हणजे आम्ही कलेक्शन करून फॉर्म भरून ते पवन वानखेडे सरांना दिले. त्या टायमापासून आम्हाला अजूनही पर्यंत काम काही उपलब्ध करून दिलेले नाही आहे त्यांनी, त्याच्यामुळे आम्ही तक्रार दाखल केली.
बरं, किती किती रुपये जमा केले?
1000.
1000 रुपये. असे किती महिला आहेत?
अशा कमीत कमी एका गावातल्या 30 पकडल्या तर पूर्ण 5000 महिला आहे.
तर तुमच्या सोबत राहणारे, काम करणारे महिला किती आहेत?
5000 महिला आहे ना.
5000 महिला.
हो.
CC 10 आहे. आता ते CC सांगत बसलं तर ते वेगळं होते, पण आम्हाला महत्वाचं आहे की 5000 महिलामधून आता आम्हाला पैसे परत पाहिजे, म्हणून आम्ही तक्रार दाखल केलेली.
जा रे बाबा, यांचा लफडाच.
त्यांच्याकडे पता नाही लावला का? फोन फोन केला, काय केलं, असं काही झालं असेल ना?
पता लावला, फोन
काही ना काही तुम्ही मागोवा घेतला असेल.
पता वगैरे लावला आम्ही. तो आता मागच्या 2 महिन्याच्या अगोदर इथं येऊन गेले देरकर सरांकडे, तेव्हा आम्हाला पैशाची शाश्वती दिली होती की आम्ही परत करतो, दिवाळीच्या अंतर्गत करतो म्हणत होते, पण अजून काही केलेलं नाही.
मग आता काय फोन त्यांचा लागत आहे, ते फोन उचलत आहे, बोलत आहे काही असं?
आता परवाच्या दिवशी बोलणं झालं आहे आमचं, मोतुलवार सरांनी बोललेले आहे त्यांच्यासोबत, तर 2 दिवसात इथं हजर होतो म्हणत होते, अजूनही काही त्यांनी आले नाही. पण एक उभारून देतो म्हणत होते, प्रत्येकाला मालक बनवतो म्हणत होते महिलांना, किंवा तुम्ही अशिक्षित असले तर तुमच्या मुलांना मुलींना नोकऱ्या लावून देत होते असं म्हणून सांगत होते आम्हाला. तसंच आम्ही आणि लोन आमचं नाही का CMEGP PMEGP अंतर्गत करणार होते, पण आता त्यांनी प्रायव्हेट लोन केलं. एक महिला आहे आमच्याकडे आता पण, का त्यांचा ITR झालेला आहे 3,14,000चं, तर ते फसवणूक त्यांना काही माहीत नाही आहे की केलं आहे बा आमचं, आता 1 वर्ष कंप्लीट झालं आहे त्यांचं, तर ITRचा त्यांना मेसेज आला नाही.
तुम्हाला
आम्हाला काही पेमेंट नव्हते, काही नाही, स्वखर्चानं आम्ही प्रत्येक गावामध्ये जात होतो आणि आम्हाला फॉर्म भरून त्यांच्या अकाउंटला आम्ही पैसे टाकत होतो.
मग तुम्हाला काही पगार वगार काही दिला का त्यांनी असं?
नाही, काहीच नाही, पगार नव्हता आम्हाला, काही नाही.
तरी पण तुम्ही सगळे लोक काम करत होते तिथे.
तर आम्हाला असं आशा होती की आम्हाला कंपनी चालू झाल्यावर आमची मालकशाही राहील बा कंपनीमध्ये, नाही का, त्याच्यामुळे आम्ही स्वतः
तुम्ही कंपनी चौकशी केली ना त्यांची, कुठून आले, का आले, तुम्ही असे कसे पैसे करून घेतले असे?
नागपूरवरून आलो म्हणून सांगत होते. 52 विधानसभेमध्ये हेच काम चालू होतं. आता एखादी आमच्यासाठी चांगलं घेऊन आले बा असं आम्हाला वाटत होतं. आता आम्ही आशाच ठेवली होती त्यांच्यावर की आमच्यासोबत चांगलं होईल बा म्हणून, पण आता आम्हाला 2 वर्षापासून ती आशा आमची संपलेली आहे.
तर तुम्ही
घरी माझ्या काहीच नाही, तरी पण माझ्या नावाने इन्कम टॅक्स दाखवत आहे, तर त्यामुळे मी अपात्र झालेली आहे. यांनी काय केलं, आमच्या नावाने लोन घेतलं आणि त्याचा RTR भरला. तर आता आम्हाला म्हणजे सरकारच्या कोणत्याही योजना राहील तर त्याच्यात आम्हाला इन्कम टॅक्स दाखवणारच आहे.
म्हणजे तुम्ही योजनेपासून वंचित झाले असेल.
वंचित झालेली आहे, जून महिन्यापासून मला नाही आहे.
बरं, हे वंचित झाले त्यांच्यामुळे झाले, तर तुम्ही त्यांच्यावर कोणता असा ॲक्शन घेणार आहे तर त्याबद्दल बा काहीतरी FIR दाखल करणार का, तुमच्यावर अन्याय झाला बा म्हणून?
हो हो हो.
पवन सरांनी दिवाळीमध्ये महिलांकडून पैसे गोळा करून फोन पे मारून सर्वात आधी पैसे द्या, त्याच्यानंतर तुम्हाला किराणा मिळणार असं सांगून आमच्याकडून फोन पेवर पैसे पाठवले आम्ही आणि आम्हाला किराणा काही दिला नाही. महिला माझ्या नावाने बोंबलते की किराण्याचे पैसे तुम्ही परत केले नाही. जिथे आम्ही 400-500 रुपये पाठवले असत तिथे आम्हाला 100 रुपयाचा किराणा आला आणि बाकीचे पैसे अजूनही दिले नाही. आम्ही त्यांच्या अष्टगाथा मॅडमला पण सांगितलं, मारेगावच्या काटकर मॅडमला सांगितलं, गायत्री दास मॅडम आहे राजूरच्या त्यांना पण सांगितलं, त्यांनी सुद्धा किराण्याचे पैसे पाठवले नाही आणि फोन केला तर उचलत पण नाही त्यांनी.
आणि प्रत्येक महिलांचा एकच प्रश्न आहे की किराणाचे पैसे तुम्ही तुमच्याकडे दिले, ते पैसे तुम्ही आम्हाला परत करावे. पण आम्ही ते पैसे पवन सरांच्या अकाउंटला फोन पे केले होते.
हा.
त्यांनी सगळ्यांना म्हणजे समजून आधी सांगितलंय सगळ्या महिलांना, त्याच्यानंतर त्यांनी SDM कडे म्हणजे आमच्या परमिशनने SDM कडे कंप्लेंट दिली.
म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे गेले का बा ह्याकडे?
हो, आम्ही स्वतःहूनच गेलो त्यांच्याकडे.
आणि का तुम्ही अपेक्षा ठेवता का बा त्यांच्याकडून का बा हे मार्ग लागलाच पाहिजे बा म्हणून?
हो हो आहे सर, ते करू शकतात आमची कामं.
हो का? तर संपूर्ण महिला त्यांच्या पाठीशी राहणार तेव्हाच ते काम तुमचं सक्सेस होणार.
आधी पण यांनी केलेच आहे ना आमची कामं. आम्ही 100% आहो ना सर, सगळ्याच महिला आहे सर.
हा.
या आधी पण आम्ही बोतकुलवार सरकडे पण गेलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं नका करू म्हणून, पण आमच्या महिलांनी ऐकलं नाही.
हा.
करा म्हणजे आधी आमचं भ्रम होता होतेच म्हणून, पण बोतकुलवार सरांनी आम्हाला समजून सांगितलं होतं नका करू म्हणून, पण आमच्या यांनी मग त्यांनी आमच्यासोबत फोटो वगैरे काढलं होतं आमच्या.
हा. अच्छा. म्हणजे तुमची स्वतःची चूक झाली असं समजून त्याच्यामध्ये.
हो, आम्ही स्वतःची चूक सर. आता आमच्या महिलांचे आम्ही फॉर्म भरून आहेत ना, काम चालू नाही होते तर आमचे पैसे वापस द्या म्हणत होते त्यांना फक्त.
प्रकाशची बहीण होता.